मिर्जे ड्रेनेज टप्पा क्रमांक का दोनचे काम रखडल्याने राष्ट्रवादी आक्रमक नाईकवाडी यांच्यासह कार्यकर्ते रस्त्यावर उतरले दोन महिन्यात योजना पूर्ण करण्याचे आयुक्त सत्यम गांधी यांचे आश्वासन गेली असलेल्या मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाने आक्रमक पवित्रा घेत आंदोलनाची भूमिका घेतली आहे गेली बारा वर्ष वखारबाग परिसरामध्ये ड्रेनेज कामासाठी रस्त्यांची खुदाई काम सुरू आहे परिसरातील व्यावसायिक ठप्प होऊन नागरिक हैराण झाले आहेत अंतिम टप्प्यात काम मार्गी लावण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवाडी युवा नेते चंद्रकांत मैंगुरी यांच्यासह राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी वखारबाग पेट्रोल पंप येथे आयुक्त सत्यम गांधी यांच्यासह भेट देऊन नागरिकांच्या समस्या मांडल्या आहेत तात्काळ योजना पूर्ण करून नागरिकांना या मरण यातनेतून बाहेर काढावे अशी मागणी करण्यात आली यावेळी दोन महिन्यामध्ये ही योजना पूर्ण करण्याचे आश्वासन आयुक्त सत्यम गांधी यांनी दिलेली आहे काम होतं शेवटच्या टप्प्यात काम आले पण शेवटच्या टप्प्यात काम आलेले असताना थोडस नैसर्गिक आणि तांत्रिक काही अडचणी उद्भवल्या आहे एक तर जिथं हे काम आहे वखारबाग मिरजेतला हा एरिया तिथं सगळे ब्लॅक सॉइल आहे म्हणजे काही माती आहे पूर्णाने तीस तीस फुटापर्यंत अडोतीस फुटापर्यंत खाली काही माती आहे आणि त्यामुळे काम करायला जाताना मग सातत्याने ते ढासणं आणि पुन्हा पाऊस पडला तर मग पाच सहा दिवस ते पाणी न निघणार त्यामुळे या कामाला विलंब झालेला आहे आणि एक ना एक करत या विलंब झाल्यामुळे त्याला लागून काही प्रश्न उद्भवलेले आहेत जसं वेलचं काम आहे ते त्यात पाणी साचून जात आहे तेही काढायचा प्रयत्न आता सुरू आहे दीड दीड मोटारी लावून त्यातनं पाणी उपसा करतोय आपण जेणेकरून काय होऊ नये कारण आजूबाजूचे नैसर्गिक जे स्रोत आहे पाण्याचे बोरवेल वगैरे त्यातही इथं पाणी प्रदूषित व्हायला लागलं त्यामुळं म्हणून ते गांभीर्याने घेऊन त्याचाही विषय हाताळण्यात आलेला आहे परंतु निसर्गाने जर साथ दिली तर शेवटी ही माणूस आहे आपणही माणूस आहोत शेवटी निसर्गाने साथ दिली तर हे काम मात्र एक ज्या दिवशी पाऊस थांबेल आणि पुढे पाऊस पडणार नाही तिथून एक दीड महिन्याच्या पर्यंत सा एक चांगलं चार्ट बनवून त्या पद्धतीनं आता कॅलेंडर नुसार काम करायचं असं आता ठरलेलं आहे त्यानुसार एक संयुक्त बैठक सुद्धा बोलवण्याची सूचना मी मान्य आयुक्तांना दिलेली आहे की बाबा यात एमजेपी सुद्धा आहे ऑब्झर्वेशनला ह्या कंट्रोलिंगसाठी आमच्या महापालिकेचे विभाग आहेत प्लस मक्तेदार आहेत मक्तेदाराचे पोट मक्तेदार असतील त्या सर्वांची एक संयुक्त बैठक बोलावून त्यात तांत्रिक आणि नैसर्गिक ज्या काय अडचणी त्याची चर्चा करून व्यवस्थितपणाने एक दीड दोन महिन्यासाठीचा सा आराखडा पूर्ण तयार करून त्यानुसार आता ते अंमलबजावणीसाठी करायचं अशा सूचना मी दिलेल्या आहेत त्यांच्या सूचना त्यांनी मान्यही केलेल्या आहेत त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा आणि एकदा हा विषय सुटावा कारण आता एवढं सगळं झालंय आणि शेवटच्या टप्प्यात येऊन आपण एक पाच टक्क्यात अडकलोय त्यामुळं हे पाच टक्क्याचं मात्र एकदमच फार क्रिटिकल प्रॉब्लेम आहे की सगळ्यात महत्वाच्या दोन अडचणी तर कायमातीचा भाग हा आणि दुसरं निसर्गाची साथ पावसाचा काही नियम नाही आज बघतोय आपण की ह्या वर्षीचा पावसाळा आता नोव्हेंबर सुरू झाला तरी थांबत नाहीये त्यामुळे एकदा पाऊस थांबावा लागेल त्याशिवाय नैसर्गिक जी काय अडचण आहे ती काय तुम्ही मी असं आर्टिफिशियल आपण काय त्यात करू शकत नाही पण निश्चितपणानं प्रशासन यासाठी दक्ष आहे आपण पाहतात की मान्य साहेबांची चौथी विजिट आहे या जागी ते आले तेव्हापासून आणि जे काही काम संत गतीने सुरू होतं ते मान्य आयुक्तांनी त्याला फार चांगली गती दिलेली आहे पण गती देत देत दे शेवटचे क्षण आल्यानंतर आपल्याला ह्या नैसर्गिक अडचणींना तोंड द्यावं लागायला लागलंय निश्चितपणानं लवकरात लवकर ह्याचा निपटारा करून लोक मिरज भुयारी गडरचं काम चालू असताना दुर्भाग्याने एक घटना घडली आहे ज्यामुळे जुना मिरजचा चा लाईन होता ते ब्लॉक झाला आणि त्यामुळे ह्या एरियामध्ये पाणीचं थोडा साठवून झाला मिरज भुयारी गटर योजनेचा वर्क ऑर्डर दोन हजार तेरा साली दिलं होतं परंतु काही कारणाने ते काम कम्प्लीट होऊ शकलं नाही मागच्या सहा महिनापासून कामात गती आला बरेच ठिकाणी काम वगैरे पण कम्प्लीट झाला पण पाऊस न थांबल्यामुळे कामाची गतीमध्ये बरेच इश्यूज येतात आमचा असा प्रयत्न होता की ऑक्टोबर पर्यंत ही योजना कम्प्लीट करायची आहे परंतु आपल्याला पण माहित आहे की मागच्या सहा महिनापासून पाऊस थांबत नाही पावसाला ड्रेनचं काम करणं पर्टिक्युलरली इथे जसं तीस फीट पाच मीटर आणि सहा मीटर जवळपास डेप्थ आहे रायझिंग मेनचा सर्वात मोस्ट क्रिटिकल एरिया आहे आणि ब्लॅक कॉटन सॉइल आहे त्यामुळे थोडा अडचण निर्माण होत आहे मागच्या काही दिवसात पाऊस पा। पडल्यामुळे इथे थोडा माती मार्ट, वगैरे साचलं त्यामुळे थोडा कामात अडचण आलेला आहे आता आमदार साहेबांसोबत व्हिजिट मध्ये आमच्या घर डेड ते दोन महिना उन्हाळाच मिळाला म्हणजे कुठलाही पाऊस पा। वगैरे न पडताना दिवसभर आम्हाला ऊन मिळाला तर आम्ही मागच्या पुढच्या एक ते दोन महिन्यात काम कम्प्लीट करू आणि रस्त्याचे काम सुरू करू रिपोर्ट मिरज